नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा. बहिणींनो, हे बघा, eKYC साठी आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एक पोस्ट केली होती. म्हणजे त्या पोस्टमध्ये त्यांनी हे सांगितलं होतं की ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होईल आणि ही जी eKYC आहे ती तुम्ही 18 नोव्हेंबर पर्यंत करू शकता. तर बहिणींनो, 18 नोव्हेंबरला आता 10 ते 12 दिवसच राहिलेले आहे, पण भरपूर बहिणींची अजून eKYC झालेली नाहीये. कारण असं आहे बहिणींनो, बऱ्याच बहिणींचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांनी eKYC कशी करायची हा मोठा प्रश्न आहे बऱ्याच बहिणींचा. आणि या बहिणीने अजून eKYC पण केलेली नाहीये. पण हा जो 16वा हप्ता आहे, म्हणजे ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी eKYC केलेली नाहीये, कारण तिथं फक्त वडील आणि पतीचाच ऑप्शन आहे. पण त्यांना हा 16वा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. हा 16वा हप्ता त्यांना भेटलेला आहे, म्हणजेच 1500 रुपये त्या बहिणीला भेटलेला आहे. ठीक आहे बहिणीनो, ज्या ज्या बहिणीला आज हा ऑक्टोबरचा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं, स्वतःच्या जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, कमेंट तुम्हाला करायचंच आहे. ठीक आहे बहिणीनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणीनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाता. ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला तिथं दिसतं लाडकी बहीण योजना eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा. तिथं क्लिक केल्यावर तुम्हाला लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो. म्हणजे जी बहीण या योजनेचा लाभ घेत आहे त्या बहिणीला स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकावा लागतो आणि त्या आधार कार्ड नंबरचे जो नंबर लिंक असतो त्या नंबरवर एक OTP जातो. त्या 6 अंकाचा OTP जातो. ते OTP टाकल्यावर दुसरी स्टेप ओपन होते. 3 स्टेप मध्ये eKYC होऊन जाते. म्हणजे पहिली स्टेप मध्ये लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो, दुसऱ्या स्टेप मध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड टाकावा लागतो, तिसऱ्या स्टेप मध्ये काही ऑप्शन दिलेले असतात ते सिलेक्ट करून तुम्हाला जी काही eKYC आहे, तुम्ही eKYC आहे ती तुम्हाला सबमिट करावी लागते. म्हणून 3 स्टेप मध्ये तुमची eKYC होते. ठीक आहे, म्हणजे जे सेकंड स्टेप आहे जिथं तुम्हाला वडिलांचा आणि पतीचा आधार कार्ड मागितला जातो, तिथं अजून काही ऑप्शन आलेला नाहीये. सेकंड स्टेपला तुम्हाला वडील आणि पतीच्या जागी अजून दुसरा काहीच ऑप्शन आलेला नाहीये. तर बहिणीनो, त्या जागी तुम्ही कोणाचा आधार कार्ड टाकू शकता. जर बहिणीनो नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचे, जर तुमचं जे राशन कार्ड आहे, फक्त केसरी कलरचाच राशन कार्ड अलाउड आहे, तुम्हाला माहित असेल. ज्या ज्या महिलेचं केसरी कलरचं राशन कार्ड आहे आणि त्या राशन कार्डवर मेन व्यक्ती जर त्या महिलेची आई असेल, म्हणजेच राशन कार्डवर मेन व्यक्ती त्यांची आई असेल, तर बहिणीनो तुम्ही तुमचा आईचा आधार कार्ड नंबर देऊ शकता. ठीक आहे बहिणीनो, ही एक अपडेट आलेली आहे, तुम्हाला सांगायची होती. जर तुमच्या राशन कार्डवर मेन व्यक्ती तुमची आई असेल तर बहिणीनो तुम्ही तुमच्या आईचाच, फक्त आईचाच आधार कार्ड नंबर देऊ शकता. ठीक आहे बहिणीनो, बऱ्याच बहिणी त्यांच्या भावाचा आधार कार्ड दिलाय, त्यांच्या बहिणीचा आधार कार्ड दिलाय आणि बऱ्याच बहिणीने त्यांच्या मम्मीचा पण आधार कार्ड दिलाय.
आणि मम्मीचं आधार कार्ड तुम्ही केव्हा देऊ शकता, जेव्हा तुमच्या राशन कार्डमध्ये तुमची मम्मी मेन व्यक्ती असेल, तुमची आई मेन व्यक्ती असेल तरच तुम्ही तुमच्या आईचा आधार कार्ड तिथं देऊ शकता. ठीक आहे बहिणीनो, बऱ्याच बहिणींनी काय केलंय, त्यांच्या भावाचं आधार कार्ड दिलंय, त्यांच्या बहिणीचं आधार कार्ड दिलंय. म्हणून बहिणीनो मी नीट आणि स्पष्टपणे सांगतोय, त्या बहिणींची केवायसी चुकलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्या ज्या बहिणींनी भावाचा आधार कार्ड दिला, बहिणीचा आधार कार्ड दिलाय, त्यांची केवायसी चुकलेली आहे. आणि बऱ्याच बहिणींनी त्यांच्या आईचा पण आधार कार्ड दिला. आईचा आधार कार्ड तुम्ही फक्त तेव्हाच देऊ शकता जेव्हा तुमच्या राशन कार्डमध्ये तुमची आई मेन व्यक्ती असेल तरच तुम्ही तुमच्या आईचा आधार कार्ड देऊ शकता. नाहीतर तुम्ही तुमच्या आईचा आधार कार्ड जमा दिला असेल, OTP दिला असेल तर बहिणीनो तुमची ई-केवायसी चुकलेली आहे. ठीक आहे बहिणीनो, बऱ्याच बहिणीचा प्रश्न आहे की आम्ही आमच्या भाऊचा बहिणीचा आधार कार्ड दिल्यावर आमची ई-केवायसी सक्सेसफुली सबमिट होत आहे. बहिणी तुमची ई-केवायसी तर सक्सेसफुली सबमिट होणार, पण पुढे जे काय अधिकारी असतात ते तुमची ई-केवायसीची पडताळणी करतात. ज्या ज्या बहिणीने ई-केवायसी केली आहे त्याची पडताळणी करतात. त्यामध्ये जर त्यांना काही चुकीचं आढळलं की लगेच बहिणीनं त्याच ऑन the spot तुम्हाला तिथं बाद करते. 10 ते 12 दिवस राहिलेला आहे. सरकारला हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर काही ना काही निर्णय घ्यावा. ठीक आहे बहिणीनो, आपले महिला मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांना पण मी या व्हिडिओद्वारे हात जोडून विनंती करतोय, सगळ्या बहिणीच्या वतीने विनंती करतोय, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांना नवीन काही ना काही ऑप्शन भेटावा. आपले भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे, आपले बहीण म्हणजेच आदिती तटकरे यांना मी माझ्या व्हिडिओद्वारे त्यांना हाच निरोप देतोय की तुम्ही ही योजना गरीब बहिणीसाठी चालू केली होती, पण ही योजनेचा लाभ या गरीब बहिणीला भेटत नाही, याच्यावर जरा लक्ष द्या आणि या बहिणीला तिथं काही ना काही नवीन ऑप्शन द्यावा. ठीक आहे बहिणीनो, नाहीतर बायपास OTPचा ऑप्शन द्यावा, म्हणजेच ते फक्त त्यांच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकतील आणि OTP येणार नाही आणि तुमची ई-केवायसी सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. ठीक आहे बहिणीनो, हे मी सरकारला हात जोडून विनंती करतोय की काही ना काही तिथं नवीन ऑप्शन द्यावा. ठीक आहे, तसेच ज्या ज्या बहिणीला 12वा, 13वा, 14वा हप्ता भेटला नाहीये त्यांनी पण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्यांचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि किती हप्ते पेंडिंग आहे ते पण सांगायचं आहे. मी याद्या तयार करत आहे, एकदा याद्या तयार झाले तर मी सरकारकडे मागणी करणार आहे. कारण बऱ्याच महिला अशा आहेत त्यांना 12वा, 13वा, 14वा हप्ता नाही दिला, पण त्यांना 15वा हप्ता दिला, 16वा हप्ता दिलाय. तर बहिणीनो असं नाहीये की 15वा 16वा हप्ता आलाय तर मागचे हप्ते विसरून जायचे, असं नाहीये. हे आपल्या हक्काचे पैसे आहेत. म्हणून बहिणीनो ज्या ज्या बहिणीला 12वा, 13वा, 14वा हप्ता नाही भेटलाय त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्यांचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, ठीक आहे बहिणीनो. आणि मी हा व्हिडिओ फक्त त्याच बहिणीसाठी नाहीये की ज्या बहिणीला 12वा, 13वा, 14वा हप्ता नाही भेटला किंवा ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले त्यासाठीच नाही. हा व्हिडिओ प्रत्येक बहिणीसाठी आहे. ही लाडकी बहीण योजना प्रत्येक बहिणीसाठी आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ पण प्रत्येक बहिणीसाठी आहे. तर प्रत्येक बहिणीचं हा सपोर्ट करायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, कारण तुम्हाला हप्ते भेटतंय बरोबर आहे बहिणीनो, पण तुम्ही या बहिणीचा पण विचार करायचा आहे.
ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्या बहिणीबद्दल पण तुम्ही विचार करायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, म्हणून सगळ्या बहिणींनी सपोर्ट करायचा आहे. सगळ्या बहिणी एकत्र येतील तर बहिणीनो सरकारला याबद्दल काही ना काही पर्याय काढावाच लागेल. ठीक आहे बहिणीनो, तसेच आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. काही अडचण असली तर तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.